नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासंदर्भात काही महत्त्वाचं असं अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलेले आहे, विलवेचा जो काही पीक विमा असेल असेल तो मंजूर झालेला आहे, परंतु अद्याप वाटप झाला नाही. मग आता ह्या कोणकोणत्या जिल्ह्यात या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, एकंदरीत शेतकरी कोणते पात्र असणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पंच्याहत्तर टक्के म्हणजे उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, या संदर्भात आपण थोडक्यात आणि सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर यासाठीला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून काही व्यक्तिगत क्लेम केले होते आणि तो व्यक्तिगत क्लेमचा पीक विमा असेल तो काही प्रमाणात वाटप सुद्धा झालेला आहे. परंतु आता जे काही विलवेचा पीक विमा असेल तो मंजूर करण्यात आला होता, जे काही अप्रूव्हल आले होते त्या अप्रूव्हल आलेल्या शेतकऱ्यांना पैशाचं वाटप हे कधी केलं जाणार आहे, असे बरेच काही प्रश्न सध्या विचारले जात आहेत. यामध्ये अमरावती जिल्ह्यात विदर्भ जे काही आहे त्या विदर्भातील अमरावती जिल्हा असेल, अकोला असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल आणि बुलढाणा असेल, या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप काही प्रमाणात झालेले आहे. परंतु विलवेचा जो काही पीक विमा असेल तो अद्याप वाटप झाला नाही. व्हिरो जो काही पीक विमा मंजूर झाला होता, कुठे चार हजार रुपये, कुठे पाच हजार रुपये अशा पद्धतीने जे काही आपला पीक विमा मंजूर झाला होता त्याची रक्कम सुद्धा दाखवत आहे, परंतु ते पैसे वाटप झाले नाही. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची वाटप हे केलं जाणार आहे. जो काही विलवेचा पीक विमा असेल तो आपला मंजूर असेल तर मग आपल्या खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर मराठा मराठवाड्यातील जे जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव याही जिल्ह्यात बऱ्याच काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. म्हणजे हिंगोली जिल्ह्यात जो काही अग्रिमचा पीक विमा असेल तो वाटप झाला होता. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप झालं होतं आणि नांदेड जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप झालं होतं. यापैकी धाराशिव जिल्ह्यात आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात याही प्रमाणात काही पैसे वाटप झाले होते. तर लातूर जिल्ह्यात सुद्धा काही प्रमाणात पैसे वाटप झाले होते, परंतु जे काही विलवेचा पीक विमा असेल तो अद्यापही वाटप झाला नाही. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर या पैशाची रक्कम वाटप केली जाणार आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. आता पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणजे नेमका काय हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. त्याचबरोबर पूर्व विदर्भासाठी नागपूर असेल, भंडारा, वर्धा, गण गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप काही प्रमाणात झालेले आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत, तर काही शेतकरी अद्याप वंचित आहेत. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. आता बऱ्याचपैकी शेतकऱ्यांच्या खात्यावर विलवेचा जो काही पीक विमा असेल तो अप्रूव्हल झालेला आहे, काही पैसे सुद्धा दाखवत आहे. आपण जर स्टेटस चेक केलं व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा स्टेटसच्या जे काही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे त्या वेबसाईटच्या माध्यमातून जर आपण चेक केलं तर आपले पैसे सुद्धा मंजूर दाखवत आहेत. परंतु ज्या पद्धतीने विलबेचा जो काही पीक विमा असेल, काही शेतकऱ्यांना झिरो दाखवत असेल तर त्या शेतकऱ्यांना मात्र पैशाची रक्कम ही वाटप केली जाणार आहे केली जाणार नाही. आणि जे काही शेतकरी पात्र आहेत त्या शेतकऱ्यांचे पैसे मंजूर झालेले आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैशाचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्याचं पीक विम्याचं अद्याप वाटप झालं नाही. अहिल्यानगर जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. म्हणजे पंचवीस टक्के असेल किंवा जे काही पात्र शेतकरी होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्याप पैसे जमा झाले नाहीत असे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अहिल्यानगरचा पीक विमा वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर धुळे असेल, नंदुरबार असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल याही जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. परंतु काही शेतकऱ्यांना पैसे वाटप झाले नाही. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा जो काही विलबेचा पीक विमा असेल, जो काही आपला मंजूर असेल तो पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जात आहेत. आता अमरावतीचा आपण माहिती घेतलेली आहे. अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, नागपूर, भंडारा, वर्धा, गोंदिया, चंद्रपूर आणि गोंदिया गडचिरोली. तर इतर जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आता कोणत्याही प्रकारचा जिल्हा यापै यापैकी बाकी राहणार नाही, कारण ते ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम असतील ते आता मंजूर झालेले आहेत आणि जे काही रक्कम असेल जवळपास चारशे पन्नास कोटीचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलं होतं की पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणजे काय, म्हणजे आता पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणजे काय असते, जे काही पंचवीस टक्के रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर म्हणजे पंचा पंचवीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात आले होते आणि जे काही उर्वरित पंच्याहत्तर टक्के शेतकरी बाकी होते, ज्या ज्या जिल्ह्यात काही पैसे वाटप झाले नव्हते असा मिळून पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप केले जाते. म्हणजे एखाद्यास पाच हजार मिळाले परत दहा हजार रुपये मिळतील अशी अपेक्षा ठेवू नका, कारण तर ज्या ज्या पद्धतीने उर्वरित पंच्याहत्तर टक्के शेतकरी बाकी आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वाटप केले जात असतात. अशा पद्धतीने जे काही चौतीस जिल्हे आहेत त्या चौतीही जे चौतीसही चौतीसच्या जिल्ह्यात चौतीसही जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम वाटप केली जाणार, हे पैसे जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीचं एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर या साईटला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिव.